नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी आवक आलेली चारशे छत्तीस क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार एकशे शेहेचाळीस रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे चार हजार दोनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी जास्तीत दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती शहादा या ठिकाणी जास्तीत दर आहे चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती बार्शी वैराग या ठिकाणी जास्तीत दर आहे चार हजार पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती पाचोरा या ठिकाणी जास्तीत दर चार हजार वीस रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. रिसोड या ठिकाणी जास्तीत दर चार हजार एकशे तीस रुपये क्विंटल. तुळजापूर या ठिकाणी जास्तीत दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल.